महाराष्ट्राची पर्यटन राजधानी तसेच बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या औरंगाबाद शहरातील बिबी का मकबरा ही ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी जगभरातून लोक येत असतात. औरंगजेबाची पत्नी रबिया उद दुर्रानी उर्फ दिलरास बानो बेगम हिच्या आठवणीत ही वास्तू बांधण्यात आली आहे. औरंगजेबाचा मुलगा आझम शहाने हा मकबरा सोळाशेच्या शतकात सात लाख रुपयांमध्ये बांधला आहे. बीबी का मकबराचा घुमट हा संगमरवरी दगडात बांधलेला असल्याने त्याची रचना जरी ताजमहलाप्रमाणे असली तरी त्या दर्जाचे बांधकाम व कलाकुसर बनवण्यात वास्तुकारांना यश आलेले नाही. मिनी ताज, मराठवाड्याचा ताजमहल किंवा दख्खनचा ताज अशा वेगवेगळ्या उपमा बीबी का मकबऱ्याला देण्यात आलेल्या आहेत. पांढरी माती आणि चुन्याचा लेप वास्तूला देण्यात आला आहे.